कॉपीराइट नियमांचे उल्लंघन करणे चोरी पाप आहे.
Jain Digital Technology Foundation.
Jambuvruksha. नील पर्वताजवळ सीता नदीच्या पूर्व तटावर सुदर्शन मेरूच्या ईशान्य दिशेला उत्तर कुरुक्षेत्रात जम्बू वृक्षाची स्थळी आहे. त्या स्थळीच्या वरच्या भागामध्ये बाहेर बाहेर एकमेकांना वेढलेल्या बारा अंबुज वेदिका आहेत, ज्या सोन्यांनी व रत्नांनी युक्त आहेत. त्या बारा वेदी चार चार गोपुरद्वारांनी शोभायमान आहेत. बारा वेदींच्या अंतरामध्ये अनेक परिवार देवांचे वृक्ष आहेत. अशा प्रकारे एक मुख्य जम्बू वृक्षाने युक्त संपूर्ण परिवार जम्बू वृक्षांचे प्रमाण एक लाख चाळीस हजार एकशे वीस आहे. गोलाकार आणि सोनेरी स्थळाच्या मध्यभागी एक पीठ आहे. पीठाच्या मध्यभागी पादपीठसहित मुख्य जम्बू वृक्ष आहे. ह्या वृक्षाच्या वज्रमयी चार मुख्य शाखा आहेत. त्यापैकी उत्तर कुरुगत नील पर्वताकडे जाणाऱ्या फांदीवर जैन मंदिर आहे. उर्वरित तीन शाखांवर देवांचे निवास आहेत. तसेच या झाडाला अनेक प्रकारच्या रत्नांच्या उपशाखा आहेत. प्रवालाच्या रंगासारखी फुले आणि मृदुंगासारखी फळे आहेत. हे झाड पृथ्वी स्वरूपच असते, वनस्पती स्वरूप नसते. जम्बू वृक्षाप्रमाणेच शाल्मली वृक्षाचे वर्णन जाणून घेतले पाहिजे.
दाताओं का दिल है महान, होता है सबका कल्याण।
जय जिनेंद्र. Thank you.
दान धर्म की महिमा से धर्म प्रभावना हो रही है। प्रभु महावीर की वाणी घर घर पहुंच रही है। सब दानों में श्रेष्ठ है ज्ञान दान महान। ज्ञान दान से दूर होगा समाज का ज्ञान। दान करो, दान करो, ज्ञान दान करो।